नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी एक गुड न्यूज आली. आता तुम्हाला मिळणार दोन हजार पंचवीसपासून मोठं गिफ्ट आणि बोनसही मिळणार, कारण पिक विमा जमा होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात आठशे चौदा कोटी रुपयांचा पिक विमा वाटप होणार आहे. आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती पिक विमा मिळणार आहे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यात जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात आधी पाहायला मिळेल आणि तुम्हाला आपला व्हिडिओ सर्वात आधी मिळून जाईल. तर बघूया. तर पीक विमाचे शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांना हवामान धोक्याचा सामना करावा लागतो आणि जे त्यांच्या पिकावर आणि उत्पादनावर मोठा परिणाम करतायत. आणि या धोक्यामुळे प्रामुख्याने कमी जास्त पाऊस तपासणीमुळे चढ उतार आणि आदर्श बदलतोय आणि वाऱ्याच्या वेग वेळी पाऊस आणि गारपीट यांचा समावेश होतो आणि या सर्व घटनामुळे फळ आणि पिकांचा उत्पादन थेट परिणाम होतो. म्हणजेच की वाऱ्यामुळे आणि पाण्यामुळे काही वादळीमुळे तुमचा नुकसान होते आणि त्याच्याचमुळे तुम्हाला पीक विमाचा फायदा मिळू शकते. तर उत्पन्नाचा थेट परिणाम होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे प्रम मोठे प्रमाण आर्थिक नुकसान होतात. आणि फळपीक पिक विमा योजनाचे महत्त्व म्हणजे या हवामान धोक्यापासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र राज्याने सरकारना फळ विमा योजना सुरू करण्यात आली आणि या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या आणि आर्थिक सुरक्षा प्रदान करणे होय आणि या त्यांना नैसर्गिक आपत्तीचे परिणामापासून वाचवणे होय. म्हणजेच की शेतकऱ्यांना या पीक विमाचा नुकसान होऊ नये आणि त्याच्या शेतातनी काही त्यांना नुकसान झालं तर त्यांना हे फायदा मिळणार, कारण ही योजना निघाली आहे. फळ योजना पीक विमा ही राबण्यात आली आणि पीक विमा ही राबण्यात आली, कारण शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं आणि त्या नुकसानामुळे त्यांना भरपाई मिळू शकत नाही आणि त्यांच्या मोबदला मिळण्यासाठी हा योजना त्यांनी आणलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करणे, यांना नैसर्गिक आपत्तीचा परिणामापासून वाचवणे होय आणि ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य मिळवून देण्यास मदत करते. म्हणजे की शेतकऱ्यांचं पीक विमा ज्यांचं नुकसान होते फार, त्यांना त्यांचे मोबदला त्यांच्या हक्काचं मूल्य मिळवून त्यांना देऊ शकते आणि त्यांना शेतीमध्ये गुंतवणूक करण्यात आलं आहे. आणि आता आंबे या बिहारमध्ये पष्टी फळपिके आपण बघूया. तर आंबे या बिहार हंगामामध्ये विविध प्रकारचे फळपिके यांच्या योजनांतर्गत समाविष्ट केली जातात. यामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी आणि पपई आणि या नऊ पर पिकाचा फळपिकाचा समावेश होतो. म्हणजे की तुमच्या शेतात जर संत्रा, मोसंबी आणि काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी असेल तर यांचा तुम्हाला मोबदला पीक विमा मिळू शकतो. आणि या योजनेत एक महत्त्वाचे विशिष्ट म्हणजे ती महसूल मंडळ स्तरावर राबलेली आहे. म्हणजे ही योजना महसूल स्तरावर राबलेली आहे आणि ते स्थानिक परिस्थितीनुसार योजनेची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. आणि ही योजना अंमलबजावणी आवश्यकच आहे, कारण त्यांना मोबदला मिळू शकत नाही. त्यांचा लाखो आणि दोन दोन लाखाचा त्यांचा माल असू शकतो आणि त्यांचं नुकसान झालं की त्याला मोबदला मिळू शकत नाही. त्यासाठी ही योजना राबण्यात आलेली आहे. तर नुकसान भरपाई निश्चित प्रक्रिया करू. तर नुकसान भरपाईची रक्कम ठरवताना हवामान केंद्राची नोंदीचा आधार घेतला जातो. म्हणजे की तुमचं नुकसान किती झालं, किती एकरामध्ये तुमचं किती नुकसान झालं, त्या योजना तुम घेतात आणि त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतात. तर यामुळे प्रत्येक भागातील वास्तविक हवामान परिस्थितीनुसार भरपाईची रक्कम निश्चित केली जाते. म्हणजे की तुमचं नुकसान किती झालं आणि किती नाही ते भरपाईची रक्कम ते निश्चित करतात आणि तेवढेच तुम्हाला पैसेही देतात. तर अधिक न्याय आणि पारदर्शक आहे, कारण ही ती प्रत्येक भागातील विशिष्ट हवामान परिस्थितीचा विचार करते, कारण प्रत्येक भागातही आणि प्रत्येक राज्यातनी विशिष्ट प्रकारचे हवामान राहते आणि त्या हवामानानुसार त्यांचं नुकसानही होऊ शकते. तर वि विमा हप्ता आणि अनुदान, तर या योजनामध्ये पी पीक विमा हप्त्याची रचना अशी आहे की ती शेतकऱ्यांच्या पडवणारी असणार आहे. जेव्हा एकूण विमा हप्ता प पस्तीस टक्क्यापर्यंत असतो तेव्हा शेतकऱ्यांचा वि विमा सुरक्षित रकमेच केवळ पाच टक्के रक्कम भरतात आणि उर्वरित विमा हप्ता केंद्र आणि राज्य सरकार अनुदान म्हणून भरतात. मात्र जर विमा हप्ता पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त असेल तर वाढीव विमा हप्त्याचे शेतकऱ्यांना वाटा पन्नास टक्के असतो. म्हणजेच की शेतकऱ्यांचं जर पस्तीस टक्के अस विमा जर नुकसान झालं असेल तर त्यांना पाच टक्के रक्कम मिळतो आणि जर त्यांचं पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त जर नुकसान झालं असेल तर त्यांना पन्नास टक्के पैसे मिळू शकते. तर आंबे अभियान दोन हजार तेवीस चोवीससाठी विमा हप्ता आणि अनुदान, तर अनुदान बहार दोन हजार तेवीस चोवीससाठी महाराष्ट्र राज्याने सरकारने एकूण तीनशे नव्वद कोटी रुपयाचा विमा हप्ता निश्चित केला होता. तर या योजनेत तीनशे नव्वद कोटी शेतकऱ्यांचा पीक विमा निश्चित केला होता. हे शेतकऱ्यांना प्रत्येक राज्यातल्या शेतकऱ्यांना वाटण्याचा निश्चित केले आहे. तर यापैकी पीक विमा हप्ता आणि अनुदान म्हणून तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा शासनाने मंजूर केला आहे. म्हणजे की योजनातनी नव्वद म्हणजे तीनशे नव्वद कोटी रुपयाचं अनुदान निश्चित केलं होतं, त्यापैकी तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाचं त्यांनी मंजूर केले आहे. हे शेतकऱ्यांना पीक विमा वाटण्यात येणार आहे. तर ही रक्कम पीक विमा कंपन्याच्या दिल्यानंतर केंद्र सरकारची दुसऱ्या अनुदानाची विमा कंपन्यांना मिळणार आहे. तर या प्रक्रियेनंतर नुकसान भरपाईची रक्कम विमा कंपन्यामार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. की म्हणजेच की शेतकऱ्यांचं नुकसान झालं की त्यांचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यातनी कंपनीच्या मार्फत थेट शेतकऱ्यांच्या खात्यातनी त्यांचे पैसे जमा होणार आहेत. तर या योजनेचे तीन प्रमुख विमा कंपन्या आहेत, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार आहे. म्हणजे या योजनेच्या तीन पीक विमा कंपन्या आहेत, ते तीन पीक विमा त्यांना पैसे देतात. तर भारतीय कृषी विमा कंपनी ही कंपनी ती साठ हजार ते सहाशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यात तीनशे एकसष्ट कोटी नव्वद लाख रुपयांचा जमा करण्यात आहे करणार आहे. तर भारतातनी कृषी विमा कंपनी आहे आणि त्या कंपनीतनी साठ हजार तीन सहाशे सहा शेतकऱ्यांचे खात्यातनी तीनशे एकतीस कोटी रुपये आणि नव्वद लाख रुपये हे त्यांच्या खात्यात जमा करणार राहतं. तर रिलायन्स जनरल इंडस्ट्री ही दुसरी कंपनी आहे आणि या कंपनीतनी कंपनीमार्फत पंच्याऐंशी हजार एकशे तेहतीस शेतकऱ्यांच्या खात्यातनी दोनशे सोळा कोटी पस्तीस लाख रुपये मिळणार राहतं. म्हणजे की दुसऱ्या कंपनीत पंचवीस हजार रुपये पंचवीस हजार एकशे तेहतीस शेतकऱ्यांच्या खात्यातनी दोन लाख सोळा कोटी पस्तीस लाख रुपये हे देणार आहात. तर एच एस टी बी युर्गा ही कंपनी पन्नास हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यातनी पैसे टाकणार आहात. तर ते पक्ष किती टाकणार आहात? दोनशे पस्तीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये वितरण करण्यात आहे. म्हणजे इतक्या शेतकऱ्यांना एवढे पैसे देणार आहात. या योजनेत अनेक फायदे आहेत. तर कोणते फायदे आहेत तर बघूया. तर आर्थिक सुरक्षा, शेतकऱ्यांना हवामान आर्थिक नुकसानपायी आर्थिक संरक्षण मिळणे आणि निश्चित शेती विम्यामुळे शेतकऱ्यांना अनेक निश्चितपणे शेती करू शकतात. तर गुंतवणूक प्रोत्साहन हा योजना शेतकऱ्यांना अधिक विश्वासन दे गुंतवणूक शकतात, कारण त्याचे फार नुकसान होते, त्यांना ही योजना फार लाभदायक ठरू शकते. तर ही पैसे कधी पडणार ते बघूया. तर तारीख कोणत्या महिन्यातनी येणार आहे. तर तर आंबे हा दोन हजार तेवीस चोवीससाठी ही नुकसान भरपाई योजना महाराष्ट्र सरकारसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. तिथं आठशे चौदा कोटी रुपयाची ही भरपाई एक लाख शहा नऊ हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले आणि यामुळे आता त्यांना स्थितीत मोठा दिलास मिळणार आहे आणि या योजनेत शेतकऱ्यांना हवामान बदलणार आहे. तर शेतकऱ्यांना आता जास्त पैसा मिळणार आहे, कारण आता दोन हजार पंचवीस त्यांचं चोवीसमध्ये फार नुकसान झाले होते. तर त्यांना हे पैसे कधी मिळणार? तर एक कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा अग्रिम दुसरा टप्पा खात्यात जमा पहा यादीत. तर ही तर पीक विमा जमा शेतकऱ्यांच्या खात्यातनी लवकरच होणार आहे, कारण आता जानेवारी महिना चालू झालाच की त्यांच्या खात्यातनी पैसे पडणे सुरू झाले. ज्यांचे फार नुकसान झाले ते त्यांनाही पैसे मिळणार राहतं आणि ज्यांचे फळ मिळ फळाची शेती आहे त्यांना तर जास्त फायदा मिळणार आहे आणि त्यांना आता जास्त दोन हजार पंचवीसपासून बोनसही मिळणार आहे. त्यांना जवळपास एकवीसशे रुपये तर मिळू शकणार आहात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर व्हिडिओ जर चांगला वाटला तर आपल्या चॅनलला लगेच करा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर धन्यवाद.